चांभार हाकाचा, कुंभार हाकाचा, न्हावी हाकाचा. कुंभारानं काय करायचं, पोळ्याच्या सणाला ती पडगा गाडगं काय लागतंय नाही ती गपचीप आणून त्यांच्या त्यांच्या घरी द्यायचं. आणि एक येळा मुशाला मोगा झाकणे घागर त्या आधीची टच घेऊनच यायचं. मग खळ झाली कुंभारला काय करायची लोक पहिली तुमचं बलुतं घेऊन जा, पाहिलं दोन पाहिल्या मालाला वाढायचं. आणि ह्यानं मांगानं काय करायचं, पोळ्या सणाला ती मोळ द्यायचं पहिलं, बैल पुजाय मोळ द्यायचं अनुशाना. मोळ म्हणजे असं गवतासारखं होतं, तिची एवढी पिंडी बांधायची बारकी आणि ती घरी संध्याकाळ नेऊन द्यायचा, खांदमळणी दिवशी नेऊन द्यायचा. एवढी सुपात घालून ज्वारी किंवा ताटात घालून ज्वारी काहीतरी वाढायची. सकाळ उठून त्याला जेवायला बोलवायचं पोळ्या दिवशी. मग जेवायला लागतो पोळ्या दिवशी. बैल बैल पूजा झाली बैलाची, मांगाला जेवायला घालायचं, त्याला वाढाय काहीतरी म्हणायचं. मग त्याला पाहिलं तर पहिल्या मला वाढायचा, त्याला बलुतेदार म्हणायचं. चांबार होती पहिली खेटर, वर्षभर चपल्या शिवायच्या. घराबाहेर चप्पल तुटली नेऊन टाकायचं चांबारात, त्यानं शिवून द्यायच्या, शिवून आणून द्यायच्या घरी. मग त्या चप्पल घेऊन आल्या त्याला खायला जेवायला काय भाकर दोन द्यायच्या, जेवायला वाढायचं काय तर द्यायचं. खळ झाले की तुला घेऊन जा चार पायल्या खपरी बाबा, ती अशी बोलत होती. न्हायानं वर्षभर दाढी करायच्या, कटणी करायच्या, त्याला खळ झाले चार पायल्या मला वाढायचा.